नमस्ते, Meera's Kitchenमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण खायला एकदम टेस्टी लागणारी अंडा बिर्याणीची रेसिपी पाहणार आहोत. अंडा बिर्याणीची रेसिपी आज आपण कुकरमध्ये तयार करणार आहोत. ही रेसिपी करण्यासाठी एकदम कमी वेळ लागतो, एकदम झटपट होणारी रेसिपी आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. प्रथम बाउलमध्ये 3 वाटी बिर्याणी तांदूळ घेऊया. या तांदूळाचे वजनी प्रमाण 500 ग्रॅम आहे. हा तांदूळ मी डीमार्टमधून घेतला आहे. या तांदूळाची बिर्याणी खूप छान अशी सुटसुटीत होते व खायला बिर्याणी खूप छान चवदार लागते. ज्यावेळेस आपल्याला बिर्याणीमध्ये तांदूळ घालायचा आहे त्याच वेळेस आपण हा तांदूळ धुवून घेणार आहोत. आपण अंडा बिर्याणी बनवणार आहोत, त्यासाठी आपण येथे 7 अंडी उकडून घेतलेत. बिर्याणीमध्ये तुम्हाला अंडे अजून वाढवायचे असतील तर वाढवले तरी चालतील. आता आपण अंडे घेऊन याला वांग्यासारखे कट मारून घेणार आहोत. असे केल्यामुळे बिर्याणीचा मसाला आतपर्यंत अंड्यामध्ये जातो, अंडी चवीला छान लागतात. आता आपण कुकरमध्ये 3 चमचे तेल घालून घेऊयात. तेल घालून झाले की 2 चमचे तूप घालूयात. कुकरमधले तेल व तूप गरम झाले की याच्यामध्ये सर्व अंडे घालून घेऊयात. कुकरमध्ये अंडे घालून झाले की या पद्धतीने आपण कुकर हलवत अंडे परतून घेणार आहोत. याच्यामध्ये उलथण्याने किंवा चमच्याने अंडे हलवायचे नाहीत, असे केले तर अंडे तुटतात. अंडे परतताना आपल्याला शेगडीची फ्लेम हायच ठेवायची आहे. अंडे आपले छान परतलेत तर आता आपण प्लेटमध्ये काढून घेऊयात. अंडे परतून राहिलेल्या तेलामध्ये आपण खडे मसाले घालणार आहोत. ते कोणते घेतलेत ते पाहूया. 3 तमालपत्री, 2 हिरवी विलायची, 1 मसाला वेलची, 3 लवंग, 5 काळी मिरी, 1 स्टार फूल, 2 छोटे दालचिनीचे तुकडे, अर्धा चमचा शहाजिरे. हे घालून झाले की आपल्याला छान असे परतवून घ्यायचे. शेगडीची फ्लेम आपल्याला लोच ठेवायची आहे. खडे मसाले जास्त परतायचे नाही, जरासे परतून झाले की आपण याच्यामध्ये 2 हिरव्या मिरच्या घालूयात. 3 मीडियम साईजचे कांदे बारीक कट करून घेतलेत ते घालूयात. तुम्हाला जर उभा पातळ कांदा कापून याच्यामध्ये घालायचा असेल तर घातला तरी चालेल. कांदा आपल्याला गोल्डन ब्राऊन रंग होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा आपला छान परतलेला आहे तर आता आपण त्याच्यामध्ये 2 मीडियम साईजचे टोमॅटो मिक्सरला प्युरी करून घेतली ती घालूयात. टोमॅटोची प्युरी आता कांद्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. 1 चमचा आले लसूण पेस्ट. आता आपण हे सर्व शेगडीच्या लो टू मीडियम फ्लेम करत आपल्याला छान असे तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचे. टोमॅटोला आपल्या एकदम छान असे तेल सुटलेले आहे तर आता आपण याच्यामध्ये अर्धा चमचा हळद घालूया. 1 चमचा लाल मिरची पावडर, तुम्ही तिखट तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. 3 चमचे धना पावडर, 1 चमचा सुहाना बिर्याणी मसाला, अर्धा चमचा गरम मसाला. मी येथे 1.5 चमचा मीठ घातलेला आहे, तुम्ही तुमच्या चवीनुसार घाला. आता आपण हे सर्व मसाले 1 मिनिटभर परतून घेणार आहोत.
मसाला आपला छान परतला गेला आहे. तर आता आपण याच्यामध्ये 7 ते 8 पाने पुदिन्याची कट करून घालूयात. 1 छोटी वाटी कोथिंबीर. कोथिंबीर व पुदिना आपण या मसाल्यामध्ये मिक्स करून घेऊयात. शेगडीची फ्लेम आपण पूर्ण लो करणार आहोत. शेगडीची फ्लेम लो करून झाली की आपण येथे 4 चमचे दही घेतले, ते आपल्याला छान असे फेटून मगच याच्यामध्ये घालायचे आहे. शेगडीची फ्लेम हाय ठेवली तर दही फुटते. दही आता आपण मसाल्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आता आपण हा मसाला शेगडीच्या लो फ्लेमवरती छान असा तेल सुटेपर्यंत परतून घेऊयात. मसाल्याला आपले एकदम छान असे तेल सुटलेले आहे. तर आता आपण जे तांदूळ धुवून घेतलेत ते आपण याच्यामध्ये घालून घेऊयात. आता आपण शेगडीची फ्लेम मिडियम करून आपण 2 ते 3 मिनिट छान असे तांदूळ परतून घेणार आहोत. एकदम छान असे तांदूळ आपले व्यवस्थित परतून झालेत व आपले तांदूळही या मसाल्यामध्ये व्यवस्थित मिक्स झालेले आहेत. आता आपण शेगडीची फ्लेम लो करणार आहोत व जे आपण उकडलेले अंडे परतून ठेवले होते ते आपण याच्यामध्ये घालून घेऊयात. एक मोठ्या साईजचा कांदा मी आधीच उभा पातळ कापून एकदम गोल्डन ब्राऊन रंग येईपर्यंत छान असा कुरकुरीत तळून घेतला होता, तो आपण याच्यावरती घालून घेऊयात. थोडीशी बारीक कट केलेली पुदिन्याची पाने ते घालूयात. कोथिंबीर घालूयात. आपण 3 वाटी बिर्याणी तांदूळ घेतला होता, त्यासाठी 6 वाटी पाणी आपण गरम केले आहे, ते आपण कुकरमध्ये घालून घेऊयात. पाण्याचे व तांदळाचे प्रमाण एकदम परफेक्ट आहे. याच्यामध्ये आपण चमचा वगैरे घालून या भाताला ढवळायची गरज नाही. आपण डायरेक्ट याला झाकण लावून हाय फ्लेमवरती याच्या 3 शिट्ट्या काढून घेणार आहोत. कुकरच्या आपल्या 3 शिट्ट्या झालेल्या आहेत. तर आता आपला कुकरही थंड झाला आहे. तर आता आपण याचे झाकण काढून पाहूया. तुम्ही बघू शकता एकदम छान अशी गरमागरम आपली अंडा बिर्याणी तयार आहे. आपल्या बिर्याणीचा भातही एकदम छान असा मोकळा सुटसुटीत झालाय. तुम्ही ही बिर्याणी कोशिंबीर बरोबर खाऊ शकता. एकदम झटपट तयार होणारी आपली अंडा बिर्याणी तयार आहे. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.